रविवारचा शोध. आनंदाला रविवार फार आवडे. कारण त्या दिवशी त्याला खूप खेळायला मिळे. कधी एकदा रविवार येतो याची तो वाटच बघत असे. एकदा त्याच्या मनात आले की अशी वाट पाहण्यापेक्षा त्याला जाऊन आपण भेटावे. पण हा रविवार राहतो कुठे, हेच त्याला माहीत नव्हते. एक दिवस सकाळी उठताना आई त्याला म्हणाली, आनंदा, अरे उठ, सकाळ झाली. सोमवार उजाडला. त्याने डोळे उघडले. खिडकीतून बाहेर पाहिले. त्याला सूर्य उगवताना दिसला. त्याला वाटले की हा सूर्य आपल्याबरोबर रोज कोणता तरी नवीन दिवस घेऊन येतो. आज सोमवार घेऊन आला. काल त्याने आपल्याबरोबर रविवार आणले होते. त्याच्या मनात आले, आपण या सूर्यालाच जाऊन गाठले तर? तो नक्की आपल्याला त्याचा पत्ता देईल. त्यालाच भेटावे. तो रोज पूर्वेकडील टेकडीमागून येतो आणि पश्चिमेकडील जंगलात जाऊन लपतो. आपण त्या जंगलात जावे आणि तेथेच त्याला गाठावे. विचार पक्का झाला. केव्हा एकदा संध्याकाळ होते असे त्याला झाले. सूर्य मावळतीला टेकला. आनंदाही धावत सुटला. तो त्या जंगलात शिरला. एकदम सूर्य दिसेनासा झाला. पळता पळता हाक मारून तो म्हणाला, सूर्या रे सूर्या, तू कुठे लपला आहेस? एकापाठोपाठ त्याने अनेक हाका मारल्या. प्रतिध्वनी उमटत राहिला. न थांबता आनंद धावतच राहिला. अखेर तो थकला. धापा टाकत अनेक ठिकाणी उभा राहिला. दिवस मावळून अंधार पडू लागला होता. त्याला जवळच एक मुंग्यांचे वारूळ दिसले. त्यांची एक रांग वारुळाकडे जात होती. त्या कसल्यातरी कामात गुंग होत्या. जवळ जाऊन त्याने विचारले, बायांनो, सूर्य कुठे राहतो हे तुम्हाला माहीत आहे का? न थांबता चालता चालताच एक मुंगी त्याला म्हणाली, नाही रे बाबा, आम्हाला माहीत नाही. आम्ही फार कामात आहोत. पावसाळा तोंडावर आला आहे. आम्हाला साखर, गूळ, धान्य या सगळ्या गोष्टींची बेगमी करायची आहे. तू बापडा पुढं जा अन कोणाला तरी विचार. आनंदा पुढे चालला. जवळच एका झाडावर त्याला मधमाशांचे एक पोळे दिसले. त्या पोळ्यासभोवर मधमाशा घिरट्या घालत होत्या. जवळ जाऊन त्याने विचारले, सूर्य कुठे राहतो हे तुम्हाला माहीत आहे का? दोघीतिघी एकदम म्हणाल्या, नाही रे बाबा, आम्हाला सवडच कुठे आहे कोण कुठे राहतो हे बघायला. आम्ही मध गोळा करण्यात गुंग असतो. पुढे जाऊन दुसऱ्या कोणाला तरी विचार. आनंदा बापडा पुढे जाऊ लागला. जवळच एक नदी लागली. नदी संथ वाहत होती. तिच्या दोन्ही बाजूंना हिरवीगार पिके डोलत होती. ती दूरवर वाहताना दिसली. त्याला वाटले, तिला कदाचित माहीत असेल. आनंदाला एक आशेचा धागा मिळाला. जवळ जाऊन त्याने विचारले, गंगामाई, गंगामाई, अगं जरा थांब. सूर्य कुठे राहतो हे तुला ठाऊक आहे का? वाहता वाहता नदी म्हणाली, नाही रे बाबा, मला माहीत नाही. मी सारखी कामात आहे. मी वाहण्याची थांबले तर शेती कशी पिकणार? शेत पिकले नाही तर लोकांचं धान्य कुठून मिळणार? असं कर, पुढं जा आणि दुसरं कोणाला तरी विचार.
एवढ्यात त्याचे लक्ष एका बाजूला उभ्या असलेल्या लांडग्याकडे गेले. थोडे पुढे जाऊन त्याने विचारले, लांडगोबा, लांडगोबा, तुला सूर्याचं घर आहे का ठाऊक? जिभल्या चाटत तो म्हणाला, हो तर, मी रानात हिंडतो. मला सगळं माहीत आहे. ये माझ्याबरोबर, तुला मी त्याच्याकडे घेऊन जातो. आनंद पुढे जाणार इतक्यात ठॉ ठॉ करत एका झाडावर बसलेला सुतार पक्षी आपले काम थांबवून लगबगीने त्याच्याजवळ गेला. त्याच्या कानाशी गुणगुणत म्हणाला, सांभाळ रे बाबा, हा लांडगा तुला खाऊन टाकीन. आनंद घाबरला. काय करावे हे न कळून तो गोंधळून गेला. सुतार पक्ष्याने त्याला विचारले, तुझं काम काय आहे? कशासाठी तू इथं आला आहेस? मला सूर्याला भेटायचंय. सूर्याला? आणि ते कशाला? आनंद म्हणाला, रविवार त्याचा मित्र आहे. मला रविवार फार आवडतो. तो माझी नि रविवारची गाठ घालून देईन. मग आम्ही खूप खूप खेळू. तो पक्षी बोलला, वेडा रे वेडा. सूर्य तर कधीच सुट्टी घेत नाही. तो तुझी आणि रविवारची कशी गाठ घालून देईन? आनंदने विचारले, का नाही गाठ घालून देणार? पक्षी म्हणाला, अरे, आठवड्यातले सहा दिवस जो काम करतो त्यालाच रविवार भेटतो. तुला रविवार भेटावा असं वाटत असेल तर आधी तू सहा दिवस काम कर. आनंदला हे पटले. अंधार पडतच होता. तो लगेच मागे वळला. रात्र व्हायच्या आधी घरी आला. सकाळ कधी होते याची वाट बघत तो झोपी गेला. त्याने मनात ठरवले, सोमवार ते शनिवार भरपूर काम करायचे. सकाळ झाली. अंगावरचे पांघरूण दूर करत आई त्याला म्हणाली, आनंदा, अरे उठ. आज काही रविवार नाही, सोमवार आहे. स्वप्नातून जागा होत तो म्हणाला, बरं झालं उठवलंस. आज मला खूप अभ्यास करायचाय.